अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि याच्याकडे सुरुवात करते. मंडळींनो, आपण रोजच्या व्हिडिओमध्ये रोज काहीतरी आपण सेवा, उपाय, तोडगे, पारायणांबद्दल माहिती पाहत असतो. पण आपण काय करतो, या सगळ्या गोष्टी तर करत असतो, पण काही काही लोकांना यांचा विश्वास नसतो की बाबा खरंच या सेवांमुळे, या उपायांमुळे, या तोडग्यांमुळे खरंच अनुभव येतो का? स्वामी समर्थ महाराज खरंच आपली म्हणजे आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण करतात का, किंवा आपल्याला संकटातून बाहेर काढतात का, किंवा आपल्याला संकटमुक्त करू शकतात का? असं खूप लोकांच्या मनात शंका सुद्धा येऊ शकेल. कारण की एवढे सेवा, एवढे उपाय म्हणजे पारायण आहेत, एवढे तोडगे आहेत, उपाय आहेत, हे कसे करायचे? खरंच हे सगळेजण आपण म्हणजे केले तर खरंच आपल्याला अनुभूती येऊ शकते का? अशी शंका खूप लोकांच्या मनामध्ये येऊ शकते. पण मी एकच सांगेल की ज्यांच्या ज्यांच्या लोकांच्या मनामध्ये ही शंका येते की खरंच स्वामींच्या सेवेमुळे किंवा स्वामींच्या उपायांमुळे, तोडग्यांमुळे खरंच आपल्याला अनुभूती येऊ शकते का, ही जर शंका तुमच्या मनामध्ये असेल तर नक्कीच आजचा जो मी अनुभव सांगणार आहे व्हिडिओमध्ये तो दिव्य अनुभव फक्त तुमच्यासाठीच आहे की नक्कीच आपण जे काही सेवा करतो, पारायण, उपाय करतो, तोडगे करतो, पा म्हणजे कुठलीही मोठी सेवा असेल, छोटी सेवा असेल, ती स्वामी समर्थ महाराजांपर्यंत कशी पोहोचते आणि त्या सेवेमधून आपला कशी स्वामी समर्थ महाराज अलगदपणे बाहेर काढतात, म्हणजे कुठलाही त्रास न होऊ देता, ह्या आजच्या आलेल्या एका दादांच्या दिव्य अनुभवावर तुम्हाला कळणार आहे. हो, कारण की आजचा जो अनुभव आहे त्या दादांचा आहे, जो दा-, ते दादा निफाड येथे राहतात, त्यांचं नाव मी ते नाही सांगणार, पण दादांचा जो अनुभव आहे तो निफाड येथील आहे. आणि दादा निफाडला जरी राहत असले तरी सुद्धा ते कधीच स्वामींच्या मार्गात नव्हते किंवा स्वामींच्या सेवेमध्ये नव्हते, स्वामींना कधी मानत सुद्धा नव्हते. पण त्यांना जो काही गंभीर आजार झाला होता आणि त्या गंभीर आजारातून स्वामी समर्थ महाराजांनी कसं त्यांना अलगदपणे बाहेर काढलं, त्याचबरोबर स्वामींच्या मार्गामध्ये कसं म्हणजे स्वामींनी त्यांना त्यांच्या मार्गामध्ये कसं आणलं आणि अखंडपणे ते दादा आता नित्यपणे स्वामींच्या केंद्रात जातात आणि स्वामींचा स्वामींची सगळ्या सेवा सुद्धा करतात नित्य नियमाने. ही प्रचिती त्यांना कशी आली, त्या दादांना कशी आली, निफाडच्या दादांना, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण अनुभव तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि हो, या अनुभवावरूनच तुम्हाला कळेल की नक्कीच आपण स्वामी समर्थ महाराजांना का गुरु केलं पाहिजे, आणि त्याचबरोबर आपण त्यांना गुरु तर केलं आहे, पण आपण त्यांची का सेवा नित्यनियमाने अखंडपणे का केली पाहिजे ते सुद्धा तुम्हाला आजच्या अनुभवातून नक्कीच कळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आजचा जो अनुभव आहे तो दादा निफाड येथे राहणारे आहेत. तर दादा सांगतात की म्हणजे या सेवांच्या म्हणजे या मार्गामध्ये स्वामींच्या मार्गात येण्या अगोदर दादा कधीच स्वामींना कधी मानत नव्हते किंवा स्वामींच्या केंद्रात कधी गेले सुद्धा नव्हते. पण अशी काही एक दिवस अशी वेळ आली की त्यांना या गोष्टी एक्सेप्ट कराव्याच लागल्या. स्वामी समर्थ महाराजांना त्यांच्या सेवेला या सगळ्या गोष्टींना स्वीकार करावाच लागला आणि मान्य करावंच लागलं की नक्कीच स्वामी समर्थ महाराज हे आहेत आणि अशक्य ही शक्य ते करू शकतात, हे त्यांना मान्य करावंच लागलं. कसं काय, तर एक दिवस स्वामी म्हणजे ते दादा म्हणतात की अचानकपणे दादांना एक व्याधी जडली, एक आजार झाला, गंभीर आजार झाला. ते म्हणजेच काय, दादा अचानकपणे म्हणजे कामावर असताना त्यांना अचानकपणे त्याचा कान दुखायला लागला आणि कान दुखायला लागल्यानंतर कान असा दुखायला लागला की म्हणजे एक प्रकारचा गंभीर आजार सुद्धा तो कानाचा, म्हणजे त्या कानाचा त्यांच्या कानातून असा उग्र असा घाण वास येत होता. त्याचबरोबर जी ओंगळ जी असते ती सदैव सतत कानातून बाहेर पडत होती आणि खूप दुखायचा त्यांचा तो कान आहे तो. मग अशा प्रकारे खूप त्यांना म्हणजे तो असह्य झाले त्या वेदना कानाच्या. आणि मग अशाच प्रकारे त्यांनी नाशिकचे जे एक डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांकडे ते गेले आणि डॉक्टरांकडे ते गेल्यावरती डॉक्टरांनी त्यांना उपचारासाठी खूप जास्त पैशाचा खर्च देखील सांगितला आणि ते करत होते दादा, ते उपचार घेत पण होते, पण त्यांना तो पाहिजे तसा म्हणजे जो काही म्हणजे म्हणतात नाही की बा उपचाराबद्दल जे आपण म्हणतो ना की एक निदान जे पाहिजे होते ते निदान लागत नव्हतं. त्यांचा जो काही त्रास होता तो त्रास कमी होत नव्हता, पण पैसा तर चालला होता. आणि अशाच प्रकारे त्या डॉक्टरांकडे उपचार घेता घेता त्यांच्याकडे जे काही पैसे होते ते पैसे खर्च झाले आणि त्यांना आर्थिक चणचण, आर्थिक अडचण त्यांना भासायला चालू झाली. एवढा तो खर्च कानावरती त्यांनी उपचारासाठी घातलेला होता. पण अशाच प्रकारे दादा म्हणतात मी एक दिवस घरी होतो आणि घरी होतो त्यावेळेस माझे अचानकपणे दोन स्वामी चे भक्त आहेत, सेवेकरी आहेत, ते दोन मित्र माझ्या घरी आले आणि त्यांनी मला बळजबरीने स्वामींच्या केंद्रात घेऊन गेले की तू चल बाबा केंद्रात चल, तिथेच तुला ह्या या सगळ्या गोष्टींचं निदान तिथेच भेटेल आणि तुम्हाला उत्तर तिथेच भेटेल, असं म्हणून मला बळजबरीने ते केंद्रात घेऊन गेले असे दादा सांगतात. त्यांचे जे दोन मित्र होते ते स्वामींचे भक्त होते, स्वामींची नित्यनियमाने सेवा करत असायचे आणि त्यांना माहिती होतं की या गंभीर आजारावरती जर कुठे निदान लागणार असेल तर ते केंद्रातच आणि स्वामींच्या मार्गातच लागणार आहे. मग अशा प्रकारे दादांचे जे काही दोन मित्र होते आणि दादा तिघही मिळून केंद्रामध्ये गेले आणि ज्यावेळेस ते केंद्रामध्ये गेले त्या केंद्रामध्ये प्रश्नोत्तरांची सेवा चालू होती. मी तुम्हाला खूपदा सांगितलं आहे बघा की आपला जो काही मार्ग आहे dindori स्वामी समर्थ केंद्र किंवा मार्ग जो आहे त्या मार्गामध्ये फक्त आणि नित्यसेवा असेल, तोडगे उपाय एवढंच नसतं, तर विविध प्रकारचे उपक्रम तिथे राबवले जातात. विवाह संस्कार असेल, बालसंस्कार असेल किंवा आपलं जे काही वास्तुशास्त्र असेल किंवा आपलं आयुर्वेदिक शास्त्र असेल, सगळ्या प्रकारचे विभाग आपल्या केंद्रामध्ये अवेलेबल आहे. ज्या ज्या विभागामध्ये काही अडचण असेल तिथे जाऊन तुम्ही ते मार्गदर्शन घेऊ शकता. तर अशाच प्रकारचा एक विभाग आहे प्रश्नोत्तर विभाग. मग ज्या वेळेस दादा आणि त्यांचे दोन मित्र ज्यावेळेस केंद्रामध्ये गेले त्यावेळेस तिथे प्रश्नोत्तरांचा तिथं ते का म्हणजे कार्यक्रम चालू होता, प्रश्नोत्तराचा तिथे वेळ चालू होती. मग तिथे गेले आणि दा त्या मित्रांनी सांगितलं की बाबा तिथे जी आपण प्रश्नोत्तराला ज्यावेळेस बसतो, जे सेवेकरी समोरचे असतात, जे आपलं मार्गदर्शन करणार असतात आपल्या प्रश्नांवरती, ते काय करतात, ते कागद आपल्याला देतात. त्या कागदावर आपल्याला आपलं नाव, आपलं जे काही आपण जिथे राहतो आणि त्याचबरोबर आपला जो काही प्रश्न आहे तो प्रश्न त्याच्यावर लिहून द्यायचा असतो. तर दादांनी काय केलं, दादांचे मित्र म्हटले की तू ह्याच्यावर तुझा प्रश्न मांड आणि त्यांना दे, तू त्या सेवेकरी जे काही आहे मार्गदर्शन करणारे त्यांना दे. मग त्या दादांनी त्याच्यावर त्यांचा प्रश्न मांडला आणि नाव टाकलं, प्रश्न मांडला आणि ते त्यांना समोरच्या सेवेकरांना दिलं. त्या समोरचे जे काही मार्गदर्शन करणारे सेवेकरी होते, म्हणजे सेवा देणारे जे सेवेकरी होते, त्यांनी त्यांच्यावरती त्यांना सेवा सुद्धा दिली दादांना. त्या जो काही व्याधी होती, कानाची व्याधी, आजार, त्याच्यावर त्यांना केंद्रातून सेवा देखील मिळाली. प्रश्न मांडल्यावरती सेवा काय मिळाली असावी त्यांना, सेवा काय मिळाली तर त्यांना बावीस दिवसामध्ये त्यांना बावीस दिवसामध्ये त्यांना नवनाथांचे तीन पारायण करायची होती.
बावीस दिवसात त्यांना नवना नवनाथ जे मोठा ग्रंथ आहे त्या नवनाथ ग्रंथांचे मोठ्या ग्रंथाचे तीन पारायण करायची होती. रोज एक तास त्यांना श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा होता. त्याचबरोबर चौदा पारायण म्हणजे दोन महिन्यामध्ये श्री दुर्गा सप्तशती या ग्रंथाची चौदा पारायण देखील त्यांना करायची होती. ही सेवा त्यांना त्या प्रश्नावरती त्या केंद्रातून मिळालेली होती. आणि नित्यनियमाने दादांनी थोडा विश्वास ठेवला सेवेवरती, त्यांच्या मित्रांनी त्यांना समजवल्यावरती. आणि दादांनी काय केलं, दादांनी नित्यनियमाने अखंडपणे जी काही सेवा मिळाली आहे ती सेवा त्यांनी चालू केली आणि ती सेवा पूर्ण देखील केली. आणि काय आश्चर्य असावं, काय आश्चर्य असावं की एकही पैसा खर्च न करता, एकही रुपया खर्च न करता फक्त त्या सेवेमुळेच दादांचा जो काही रोग होता, जो काही गंभीर आजार होता कानाचा, तो पूर्णपणे बरा झाला, एकही रुपया डॉक्टरकडे खर्च न करता. जिथे त्या डॉक्टरांकडे सेवेमध्ये येण्या अगोदर त्यांनी भरपूर पैसा खर्च केला आणि आर्थिक अडचणीमध्ये ते दादा आले होते, त्यांना जेव्हा केंद्रातून सेवा मिळाली, ह्या सेवेची भलेही सेवा भरपूर असेल, मी खरंच सांगते, ज्यावेळेस तुम्ही तुमचा प्रश्न मांडता आणि सेवा तुम्हाला मिळते त्यावेळेस तुम्ही काय म्हणता, अरे बाबा सेवा खूप मोठी आहे, अवघड आहे, मी कशी पूर्ण करणार. जर तुमच्या मनात शंका आली तर तिथेच तुमचा प्रश्न कधीच सुटणार नाही, मी एवढं सांगते. म्हणून स्वामींच्या सेवेवरती आणि स्वामींच्या केंद्रातून ज्यावेळेस आपल्या प्रश्नावर सेवा मिळते त्यावेळेस कधीच शंका घ्यायची नसते. फक्त त्या स्वामी समर्थ महाराजांवर विश्वास ठेवा. म्हणजे कुठल्या अनुभवातून सांगावं, हा दिव्य अनुभव दादांचा आपल्या समोर आहे की फक्त आणि फक्त स्वामी म्हणजे स्वामींची केंद्रातून जी काही सेवा मिळाली त्या सेवेनेच फक्त एकही रुपया खर्च न करता गंभीर आजारातून दादा बाहेर पडले आणि स्वामींच्या मार्गात आले आणि नित्यनियमाने अखंडपणे आस्था गाय स्वामींची रोज सेवा करत आहेत. म्हणून सांगते की स्वामी भक्तांनो किंवा म्हणजे स्वामी सेवेकरांनो, फक्त एकच काम करा, भले कुठले पारायण नाही जमले, कुठल्या तुम्हाला म्हणजे उपाय तोडगे नाही जमले, फक्त स्वामींची नित्यनियमाने अखंड सेवा करा. अकरा माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप असेल आणि त्याचबरोबर तीन अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृताचे एक माळ गायत्री मंत्र आणि पंचमहायज्ञ रोज करा. फक्त एवढंच करा बस, जास्त काही करायची गरजच नाही आहे. सगळे सगळे प्रश्न तुमचे तिथेच सुटतील. फक्त नित्यनियमाने खंड न पडता करा, नाहीतर आज केली उद्या नाही असं करू नका. अखंडपणे करत चला, नामस्मरण अखंडपणे करत चला, चालता बोलता कामं करताना नास-, नामस्मरण स्वामींचं चालू ठेवा. खरंच सांगते, स्वामी समर्थ महाराज कुठल्याही प्रकारची त्रास अडचण तुम्हाला कधीच येऊ देणार नाही. कुठ-, भलेही तुम्हाला आता कुठला शारीरिक त्रास असेल, व्याधी असेल, तरी सुद्धा ही सेवा चालू ठेवा. बघा अलगदपणे स्वामी समर्थ महाराज तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास न होऊ देता त्या व्याधीतून, त्या त्रासातून, त्या संकटातून तुम्हाला नक्कीच शंभर टक्के बाहेर काढतील, शाश्वती मी तुम्हाला देते. तर अशा प्रकारे आजचा जो अनुभव आहे तो खूप छान अनुभव आहे. मला सुद्धा म्हणजे तो ऐकल्यावरती, वाचल्यावरती खूप छान वाटलं की खरंच म्हणजे एक उत्साह होतो असा अनुभव ऐकला की नाही खरंच स्वामींची नित्यसेवा मी अजून जोमाने, अजून चांगल्या पद्धतीने मी करायला पाहिजे अशी इच्छा होते. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा आजपासून ख-, अखंडपणे नि-, म्हणजे खंड न पडता रोज नित्यनियमाने स्वामींची नित्यसेवा करत करत चला आणि नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये भविष्यकाळात कुठलाही त्रास, संकट, समस्या येणार नाही, हे शाश्वती मी तुम्हाला देऊ शकते, नक्कीच देऊ शकते. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओतला अनुभव आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.